जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर, जुन्नर APMC कांदा बाजारभाव दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक 16,731 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक गोळे कांदे 4-7 वकले 400 ते 421 रुपये या भावाने 4-7 वकले विकली गेली, तर गोळे कांदे 390 ते 400 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. कांदे 360 ते 390 रुपयापर्यंत कांदे विकले गेले, तर गोलटा गोलटी कांदे 280 ते 320 रुपयापर्यंत बाजारभाव होता. बदले कांदे 100 ते 250 रुपये असा बदल्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. जुन्नर APMCमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.